इकडे राहुल सुळ आणि समीर शेख मुकाबला सुरू झाला. महाटाच्या कुस्ती क्षेत्रातला ज्यांना दर्द कळतो त्यांना माहिती आहे समीर शेख काय आहे, राहुल सुळ काय आहे. मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे वस्ताद पंकज हरपुडेचा पट्टा पैलवान समीर शेख आणि आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाचा हिरव्या लांगेचा पोलादी काम ताकदीला जास्त असणारा पैलवान राहुल सुळ. समाधान घोडके हे पैलवान महाटात स्किल असणारं नाव आहे. कुस्ती सूरज आणि विजय बराच वेळ चाललेली कुस्ती बरोबर आहे. आता ही कुस्ती बघा, आता कुस्ती सुरू झाल्यापासून थांबणे नाही अशी कुस्ती, एकमेकाच्या अस्तित्वाची लढाई आहे ही. दोन हजार अठरा ला बालारफी शेखना खडकीच्या या सोलापूर जिल्ह्याच्या सोलापूर जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली जालन्यामधून. त्या बालारफी शेखचा हा चुलत भाऊ आहे. आदम शेख बाईंचा चाचांचा हा पुतणी आहे. एका घरात पाच सात पोरं पैलवान, जुबेर शेख, राजू शेख, आयुब शेख, समीर शेख, बालारफी शेख अशी भावांड. कोण मोठा झाला कोण छोटा राहिला, पण बालारफी नंतर या पोरानं आपलं स्किल टिकवलं. आणि समोर राहुल सुळ फार कष्टाळू प्लेयर. ही कष्टाची सवय लागली समाधान घोडके यांच्यामुळं. शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूरमध्ये एकाच ठिकाणी पैलवान होते, धनाजी कोळी हा राहुल सुळ, पृथ्वीराज पाटील तिथंच. मोतीबाग तालमीची टीम मुंडे आबानी तालीम काढली शाहू कुस्ती केंद्र नावाची जम्मूखडीला, तिथेही सर्व टीम गेली. समाधान घोडके कुस्ती वेगवान चालवण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. जसा पैलवान म्हणून त्यांचा हातखंडा राहिलेला आहे. सलामीला कुस्ती सुरू झाली की समोरची लांग हातात पडते ना पडते, बिजलीसारखा मागं डुबून पाण्यात जशी बिळकून इथं बुडते तिकडे निघते. मागं कधी समाधान घोडके जाईल, समोरून कधी कलाजंग मारल आणि मागं जाऊन कधी मछली गोटा मारल, कधी पोकळ किस्सा मारल. ही समाधान घोडकेची विशेष खासियत. कारण की अशा महान मनासाठी टाय.
हे कुस्ती क्षेत्र असं आहे, एवढ्या कमी उंचीचा पैलवान महाराष्ट्र केसरीला धडक मारू शकतो, याला कारण एकच आहे, कष्ट. टाक्याचे घाव सोसलेले समाधान घोडकेनं मी बघितल्यात, रक्ताच्या उलट्या झालेल्या मी धनाजी मध्ये मी बघितल्या. कष्ट एवढं केलेलं आहे. सत्यवान घोडकेने येतात तिसरीत असताना त्या समाधान घोडकेला कोल्हापूरला नेलं सुलत्यानं. मी पालकाचं महत्व सांगत होतो, पालकांनी कुटुंब सतर्क असली की लेकरं यशस्वी होतात. अमेरिकन शास्त्रज्ञ म्हणतोय, एखादं कुपोषित बालक आणून द्या, त्याला कलेक्टर करायचं आहे सांगा, वैज्ञानिक करायचं आहे सांगा, त्याची जात पंथ भेदभाव हे सर्व विसरून आमच्याकडे आणून द्या, त्याला आम्ही करून दाखवतो. एकशे चार सुवर्ण पदक आहेत अमेरिकेला. गोविंदा त्या किती गोविंदा त्या आवाज येतोय का? रिस्पेक्ट द्या ना, टेक the respect, घेऊन रिस्पेक्ट, आनंद वाटतो. एकशे चार तुम्ही त्यावर काम करताय गोविंदा त्या. तुमची इच्छा ऑलिम्पिकचं मेडल आणावं आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाच्या पैलवान, तेही महेंद्र गायकवाड ओपन गटाचा आणावं, सदगीर पैलवान गिरकोरोमनचा आणावं. गिरकोरोमनला पाच ऑलिम्पिकचे पदक आणि जोसेफ नावाच्या पैलवान क्युबाच्या. दोन हजार आठ बीजिंग, दोन हजार बारा लंडन, सोळा रिओ, टोकियो वीस आणि चोवीस पॅरिस. कुणाच्या पोटी कोण जन्माला येईल काय सांगता येत नाही. कुस्तीत कष्ट असेल, तुम्हाला जी जी मनात इच्छा झाली ती पूर्ण होईल. खांबासारखा समोर राहुल सुळ माळशिरसचा पैलवान, पिलीवचा कुस्ती करिअर लंगोट लावल्यापासून मी त्याचं बघितलेलं आहे. हाताचे हातोडे मानवतेचा पडा लागलेले आहेत आणि समोर कोल्हापूरच्या सांगली जिल्ह्याच्या सुरेश पाटील गोटखिंडीची आठवण करून देणारा तो समीर शेख आहे. मशीन ते थांबतच नाही, रन मशीन आहे ते. गाठ पडली ठका ठका. मी महाराष्ट्रात पाहिलेले पैलवान असलम काजी मैदानी कुस्तीमध्ये एखाद्या पैलवानची असलम काजींच्या बरोबर कुस्ती सुटली तर त्या पैलवानचा कमीत कमी पाच दहा लाख रुपयाचा सीझन व्हायचा. माऊली कोकाटे आज इथं आहे, ही दिग्गज नाव इथं का आल्यात? त्यांनी जाऊन तिथं हरियाणामध्ये पंजाबमध्ये धुमाकूळ घातलाय. प्रितपाल फगोडा असू द्या, जसा पट्टे असू द्या, भूपेंद्र आजनाळा अवघ्या तीन मिनिटात पाडलं महेंद्र गायकवाड.
बेचाळीस त्रेचाळीस वर्षाचा भूपेंद्र अजनाळा म्हणून पैलवान आहे. फार तयारी टिकवलेली आहे. जगाच्या गामानंतर सर्वात वयाचा पैलवान विकास जाधव, भोसले व्यायामशाळेचे पैलवान आणि भूपेंद्र अजनाळा मी पाहिलेले हे जास्त वयाचे पैलवान. विकास जाधव स्वर्गीय बालारपी शेखच्या कालखंडातले पैलवान, रतन मठपती, संजय हरगुरे पैलवान, अमृता मोहोळ, सतीश मांडिया, संजय पाटील, अप्पालाल शेख, रावसाहेब मगर एक कालखंड होता त्या काळात विकास जाधव. पण असलम काजी, महेंद्र देवकाते, सुरेश पाटील, कुंडली गायकवाड, कुलदीप यादव, चंद्रास निमगिरे या कालखंडापर्यंत विकास जाधव लढले. गोल्डन सिंग पंजाब. ह्या कार्यक्रम मनोरंजनासाठी संतोषदादा घेत नाहीत. या कार्यक्रमातून तरुण पिढीला संदेश द्यायचा आहे, हे कुस्ती खेळणारे पैलवान हे निरोगी आहे. क्रांतीसूर्य केसरी या कुस्ती मैदानचा आता मात्र अंदाज एकमेकाचा आलेला आहे. राहुल पैलवान, समीर पैलवान येणाऱ्या सीझन मध्ये ही कुस्ती कमीत कमी वीस वेळा होऊ शकते अशी ही कुस्ती आहे. दोघे आतापर्यंत सावध भूमिकेने लढतायत. कुस्तीतला पराजय पैलवानच्या जिवारी फार लागतो. अनेकाला वाटत असल यांना पन्नास पन्नास हजार रुपये दिल्यात, लाख रुपयाची कुस्ती आहे, पडला काय पडला काय, पण आजच्या पन्नास हजारावर त्यांचं जीवन अवलंबून नाही. त्यांना ह्या राहुल सुळ सदन कुटुंबातला पोरगा आहे, हा sameer Shaikh प्रतिकूल परिस्थितीतला पोरगा आहे. कुस्ती क्षेत्रावर अस्तित्व निर्माण केले या दोन्ही भावांनी, बालारपीनं आणि समीरनं. ही माणसं अजून कित्येक आहेत, संदीप गुंजाळ तात्या, हे सर्व रोज संतोषदादाच्या सानिध्यात आहेत. माऊली कोकाटे आणि सदगीर पैलवान आतमध्ये या. स्पीकर मंडप, फार अशी लाइटिंग, डे नाईट चालणार हे कुस्तीचं मैदान. तुम्ही अतिशय सुंदर रोषणाई तयार केलेली आहे. या रोषणाईमध्ये, विद्युत रोषणाईमध्ये चाललेलं हे कुस्तीचं मैदान. जे क्रिकेटला ग्लॅमर आहे ते कुस्तीला ग्लॅमर दिलेला आहे क्रांतीसूर्य केसरी वैरागच्या मैदानात.
कुस्ती मोठी झाली पाहिजे, कुस्ती जगली पाहिजे. अमेरिकेची लोकसंख्या पाच चार कोटी आहे, आपली एकशे त्रेचाळीस कोटी आहे. किती? क्युबाची किती? अडीच कोटी आहे. आणि तिथं सुवर्ण पदक किती गेल्या? चीनला चाळीस गेल्यात. चीन तर आपला अगदी सीमारेषेवरचा देश आहे. ऑस्ट्रेलियाला पदकं गेल्यात. आणि त्या पीटी उषाने धावण्यामध्ये मायक्रो सेकंदावरती ऑलिम्पिकचं नेतृत्व केलं. हुसेन बोल्टनं दोन हजार आठ, बारा आणि चौदा, सोळा या तीन ऑलिम्पिक मधनं मेडल घेतली. हुसेन बोल्टच्या गतीचा रेकॉर्ड कोणी मोडलेला नाही. न हुसेन बोल्टला मिळालेला आहे. जमैका एक छोटस बेट आहे आणि त्या बेटावरती हुसेन बोल्ट जन्माला आला. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. पैलवान इस्माईल शेखनं ऐंशीला मिळवून दिली, पैलवान तानाजी बनकरनं सत्याऐंशीला मिळवून दिली आणि पैलवान रावसाहेब मगरानं अठ्ठ्याऐंशीला मिळवून दिली. ब्याण्णवला अप्पालाल शेखनी मिळवून दिली. सुपर हेवी गटामध्ये राष्ट्रकुलचंही सुवर्ण पदक आणलं. दोन हजार दोन ला मुन्नालाल शेख पैलवान दिली पाचवी गदा. दोन हजार चार ला चंद्रहास बापू निमगिरीने मिळवून दिली सहावी गदा. कुस्ती लागते, उन्हावर कुस्ती लागत असताना सर्वांनी टाळ्या वाजवून याला प्रतिसाद द्या. बोलो बजरंग बली की, भारत माता की. हलगीवाले पॉइंट वर कुस्ती लागली, हलगी बाजा पॉइंट वर कुस्ती लागली, पॉइंट वर कुस्ती लागली, बसा खाली. हो, उद्याच्या महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनमध्ये येणाऱ्या डिसेंबर जानेवारीला सत्त्याण्णव किलो किंवा ओपन गटाचं नेतृत्व करण्याची ज्या मनगटात ताकद आहे तो राहुल सुळ, तो समीर शेख एकमेकावरती तुटून पडल्यात. कुस्ती सुरू झाल्यापासून काय कुस्ती चालली हो, पंचही तसाच वेगवान कुस्तीपटू दिलेला आहे. कधी त्याच्या रक्तात थांबणे नव्हतंच. हो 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 करा की टाळ्या. पराजय स्वीकारला तो. पैसे फिटले, एवढी ग्रीप आणि एवढा कब्जा आला असताना गुण दिलेला नाही, कब्जा घेतलेला नाही. आजच्या मैदानामध्ये होणारी ही फाइटर कुस्ती, खतरों के दो खिलाड़ी एक दूसरे से जोर लगाते हुए वो समीर शेख और राहुल सुळ बेबान होके लड़ रहे हैं. हे क्रांती सूर्य केसरीचं कौतुक आहे. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. तुम्ही तात्या माझ्यापाशी बसले की लगेच पट्टे येतात तुमचे. माईक तुमच्याकडे एक पाहिजे, माझ्याकडे एक पाहिजे. टेंभुर्णी तुम्ही योग्य वेळेला दहा वेळा मैदान संपलं दहा वाजता. हर्षवर्धन सदगीर पैलवान, माऊली कोकाटे पैलवान या तुम्ही या म्हणून बऱ्याच वेळा पुकारले. आता सदगीर पैलवानला तर विमानानं जायचं आहे पंजाबला. माऊली पैलवान असू द्या, वर मंडप असू द्या, हे वॉटरप्रूफ मैदान बनवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. बालाजी मंडप पारशिका भगवंताच्या नगरीतून त्यांचं सुद्धा एक वेगळेपणा, हे कला ही अतिशय चांगली. इंजिनियरनं बिल्डिंग उभा राहावी, अपार्टमेंट उभा राहावं, तसं मंडपला सुद्धा इंजिनियर असतो. पैलवान हर्षवर्धन सदगीर आपण चला, पैलवान माऊली कोकाटे चला. बालाजी मंडप तर्फे कॉमेंट्रीचं कौतुक करून शंभर रुपये दिलेले आहेत. धन्यवाद.
सुलतान आर्तमोर्स यांच्यातर्फे कॉमेंट्रीचं कौतुक करून सावरगावकर सुलतान आर्तमोर्स. शबाश, आ गया ये राजा है राजा, कुस्ती का बेताज बादशाह माऊली कोकाटे आला. शबाश. टॉप फाईव्ह मध्ये या माऊली कोकाटेचं नाव असतंय. असा माऊली पैलवान, गुणवंत पैलवान आखाड्यामध्ये आलेला आहे. हर्षवर्धन सदगीर, महाराष्ट्राच्या प्रत्येक पैलवानची भूक असते महाराष्ट्र केसरी होणं. ती अजून भूक भागून अनेक वर्ष स्पर्धेमध्ये अजून जिंकण्याची आशा त्यांची संपलेली नाही. अशा हर्षवर्धन सदगीर बरोबर कुस्ती घेतलेली आहे माऊलीची. आणि ही गुणावर कुस्ती चाललेली आहे आखाड्यामध्ये. समीर विरुद्ध राहुल, काटे की टक्कर. दोन वाघ दोन शेर एकमेकावरती तुटून पडलेले आहे. या पैलवान सदगीर पैलवान या.
समाधान आप्पा, तुमच्या निर्णयावर कुणीच हस्तक्षेप करणार नाही. तुम्ही महाराष्ट्र केसरी आहात. तेरा कोटी जनतेतनं दरवर्षी एक महाराष्ट्र केसरी होतो, त्यातले तुम्ही आहात. त्यामुळं तुमच्या निर्णयाला कोण चॅलेंज देत नाही. तुम्हाला आज पाठवले म्हणजे सर्वाधिकार संतोषदादांनी तुम्हाला दिल्या. दोन मिनिटाची वेळ, दोन मिनिटात काही पॉइंट मिळाला असेल तर ठीक, अन्यथा तुमची कुस्ती समाधान आप्पांनी सांगितलेलं आहे बरोबरी सोडवणार म्हणून. मग बघा दोन मिनिटामध्ये, दोन मिनिटासाठी, एका मिनिटासाठी ज्यांचे एरोप्लेन विमान हुकले त्यांना माहिती आहे. दोन मिनिटासाठी ट्रेन कामावर जाताना हुकली, ऍक्सिडेंट होता होता काही सेकंदासाठी हुकला, माणसाला ते वेळेचं महत्व कळतंय. त्यामुळं दोन मिनिट ही फार बहुमोल वेळ आहे. आणि रणवाद्याच्या ताळा सुरू झालेले मैदान दुपारचं रात्रीचे बारा वाजले ठिकाणी आखाड्यामध्ये महाराष्ट्राचा कुस्ती क्षेत्रातला विराट कोहली पैलवान हर्षवर्धन सदगीर आले. करागी टाळ्या. चालू वर्षीचा उपमहाराष्ट्र केसरी आणि दोन हजार एकोणीसचा महाराष्ट्र केसरी. कुस्ती बरोबरी दोघांसाठी टाळ्या करावं, फार चांगले लढलेले आहेत. या मैदानासाठी शेवटच्या कुस्तीला.